नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. मुंबईमधला जो अंधेरी हा भाग आहे, ह्या अंधेरीमध्ये सेव्हन हिल्स नावाचा एक हॉस्पिटल आहे. हे seven hills hospital सध्या BMC कडून रन केलं जात आहे, परंतु ते Mukesh Ambani यांच्या माध्यमातून टेकओव्हर करण्याची प्रक्रिया जी सुरू झालेली आहे, अशातच मुंबईचे माजी महापौर आणि महाराष्ट्र काँग्रेसचे उपाध्यक्ष Rajesh Sharma सर यांनी एक निवेदन केलेलं आहे, Mukesh Ambani यांना पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की कृपया करून तुम्ही हे हॉस्पिटल टेकओव्हर करू नका, ते BMC कडेच राहू द्या आणि BMCच्या माध्यमातून ते चालवल्यानंतर मुंबई आणि महाराष्ट्रातल्याच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील काही पेशंट्स येतात, जे गरजू लोक आहेत, गरीब लोक आहेत, त्यांना त्याचा फायदा होईल, त्यामुळे कृपया करून तुम्ही हे हॉस्पिटल टेकओव्हर करू नका. त्यांनी ही विनंती केलेली आहे, तसं पत्र लिहिलेलं आहे. त्यांचा नेमकी मागणी काय आहे, का असं ते म्हणतायत की Mukesh Ambani ंनी ते टेकओव्हर करू नये, त्याचा BMC ला काय फायदा होईल किंवा लोकांना त्याचा काय बेनिफिट होईल, ह्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी Rajesh Sharma सर आपल्यासोबत आहेत. Mumbai Outlook मध्ये मी त्यांचं स्वागत करतो. सर, पत्र लिहिलेलं आहे तुम्ही, काय नेमकं पत्रामध्ये आहे?
मी seven hill hospital Marol Andheri east मध्ये आहे. हे 1500 बेडचं हॉस्पिटल हे सध्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पण महानगरपालिका 306 बेड चालवतात, ज्याच्यामध्ये 61 फ्री बेड आहे आणि चार्जेबल आहे. याची स्टोरी असं आहे, आपल्याला एक मिनिटात मी सांगतो, कळेल. हा मरोल कॅन्सरच्या नावावर हा रिझर्वेशन होता. जेव्हा मी नगरसेवक निवडून आलो तेव्हा मी ह्याचा खूप पाठपुरावा केला आणि त्यावेळीचे आयुक्त माननीय गिरीश गोखलेजी होते, त्यांच्याकडून 44 करोडची तरतूद केली बजेट प्रोव्हिजन स्टँडिंग कमिटीमध्ये आणि त्याच्यातून हे काम सुरू झालं मेयरिंग काउन्सिलच्या कारकिर्दीत. हालाकी प्रशासन मला सांगत की आपल्याकडे पैसे नाही आहे, तुम्ही एवढं फॉलोअप करत आहे पण हे आपण करू शकणार नाही, ते खरं निघाला, त्याच्याबद्दल मी सांगत आहे. आणि गिरीश गोखले खूप चांगले आयुक्त होते, अभ्यासू आयुक्त होते. पण नंतर 2007-8 मध्ये ह्या लोकांनी सेव्हन हिल्स, कारण महानगरपालिका काम पूर्ण करू शकलो नाही, सेव्हन हिलला टेंडरमध्ये प्रायव्हेट पार्टीला आणलं. त्यांनी हॉस्पिटल खूप चांगला बांधला, त्याच्याबद्दल नो डाऊट, पण 1500 बेड हॉस्पिटल बांधलं त्यांनी आणि इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं केलं. पण ते 200च्या वर प्रायव्हेटमध्ये पेशंटच येत नव्हते, कधी 100 100 कोण येणार. हा एरिया जे आहे लो मिडल इन्कम क्लासचा एरिया आहे आणि संपूर्ण हिंदुस्थानमध्ये 1500 बेडच्या प्रायव्हेट हॉस्पिटल अजूनही आहेतच नाही, आहेतच नाही. हा 17 एकरचा प्लॉट आहे, 17 एकरचा प्लॉट आहे. नंतर कोविडमध्ये हे बँकरप्ट झाले, सेव्हन हिल्सचे जे मॅनेजमेंट बँकरप्ट झाले, हॉस्पिटल बंद झाली, बँकाच्या हातात ह्यांचा ताबा गेला.
कोविडच्या कारकिर्दीत मी मॉनिटरी कमिटीमध्ये होतो काँग्रेस पक्षाच्या. मी बाळासाहेब थोरातना सुचवलं जूम मीटिंगमध्ये की आपण एवढं व्हेंटिलेटर बेड ते धावत आहात, हा भंगार होत आहे सेव्हन, ह्याला तुम्ही का नाही घेत? मग त्यांनी उद्धव साहेबांना सांगितलं आणि उद्धव साहेबांच्या मंजुरी घेऊन कॅबिनेटमध्ये त्यांनी हे हॉस्पिटल 500 बेड्सच्या आपण अंदाजित ठेवलं होतं की 500 लोकांचा उपचार कोविडमध्ये होणार, पण हे झाला 1800 लोकांच्या, किती 1800, म्हणजे एवढा इन्फ्रास्ट्रक्चर होता.
बरोबर.
This was the best delivery in Maharashtra. म्हणजे लोकांना ट्रीटमेंट पण चांगला करून आपण पण, आणि कोणी केलं? संपूर्ण मुंबई महानगरपालिकाने केलं. मुंबई महानगरपालिकाने.
बरोबर.
तर मुंबई महानगरपालिका कोविड संपल्यावर 306 बेड चालवतो. आता Mukesh Ambani जे बँकरप्ट झालेली आहे, हे सेव्हन हिल ज्यांच्या हातामध्ये आहे, महानगरपालिका, राज्य सरकार सगळे मिळून हे प्रायव्हेटायझेशन करायच्या मागे आहे. मी ह्याचा विरोध आहे. मी माझा हेतू आहे की हे 1500 बेडच्या महानगरपालिका हॉस्पिटल चालवायला पाहिजे. मुकेश अंबानीजींना माझी विनंती आहे की त्यांच्याकडे खूप मोठे मोठे काम आहे, खूप मोठे मोठे हॉस्पिटल आहे, हे हॉस्पिटल तुम्ही सोडून टाका गरिबांसाठी. आणि ह्याच्यामध्ये एक आम माणूस, गरीब माणूस 10 रुपयामध्ये 14 दिवस ट्रीटमेंट घेणार, सगळे सुविधा आणणार. आणि 300-400 कोटी रुपये महानगरपालिकाकडे, जे माझी माहिती आहे 79,000 करोडचा FD आहे, त्याच्यातून 300-400 कोटी जर Mukesh Ambani बँकला देऊन घेऊ शकतात, तुम्ही पण घ्या, महानगरपालिकेने पण घ्यायला पाहिजे. आणि तसं माझी मुख्यमंत्रीजींना पण विनंती आहे आणि मुकेश भाईंना पण विनंती आहे. आणि दर महिन्याला 50 कोटी खर्च येणार, 1500 पेशंटना ट्रीटमेंट, ऑपरेशन, बायपास सगळे पण 50 कोटी ते आपण रिव्हेन्यू एक्सपेंडिचर जे आपल्याला रिव्हेन्यू येतो त्याच्यातून खर्च करू शकतो.
बरोबर.
म्हणजे ना आपल्या पैशाची टंचाई आहे ना काही प्रॉब्लेम आहे, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सगळं आहे, पण इच्छाशक्ती नाही आहे. कारण याच्यामध्ये कोणाचा दबाव आहे, काय आहे, हे माझ्याकडे प्रूफ नाही आहे, लोक सांगत आहे. Mukesh Ambani सारख्या माणसांनी जे एशियामध्ये विश्वमध्ये टॉप लोक आहेत त्यांनी कमीत कमी हे चॅरिटेबल काममध्ये इंटरफेअर करता कामा नये, हे माझी पण त्यांनी मला अपॉइंटमेंट दिलं नाही. त्यांच्या पीए रॉबर्टजी माझ्या
नाही, मला तेच विचारायचं होतं की तुम्ही पत्र तर लिहिलेलं आहे, परंतु त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स आलाय का?
नाही, त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स नाही, गव्हर्नमेंटकडून काही रिस्पॉन्स नाही. कारण गव्हर्नमेंटला घाई आहे की आता महानगरपालिका निवडणूक येणार तर कमिटी येणार, तर मग महानगरपालिका सभागृहामध्ये आणावा लागेल, त्याच्यातून ते त्याच्या पूर्वीच करून मोकळा स्टेट गव्हर्नमेंट. म्हणून माझे तीव्र विरोध, विनंती करते, मला मागते की ते भेटतील नाही भेटतील, पण मी सोडणार नाही करणार. आणि मला विश्वास आहे की अंधेरीची जनताला घेऊन, कारण हे के.एम. नायर सायन्स सारखा चौथा हॉस्पिटल गरीब लोकांसाठी, आणि त्या एरियामध्ये जर मुकेश अंबानींनी सुरू पण केलं हॉस्पिटल तर ते चालू शकत नाही, कारण संपूर्ण इंडियामध्ये कुठे नाही आहे.
बरोबर. चालणार नाही. बरोबर. आणि हा प्रयोग झालेला आहे अगोदर, म्हणजे जसं सुरुवातीला हॉस्पिटल झालं.
म्हणजे हे काय हे टार्गेट काय आहे?
हे टार्गेट काय आहे? जमीन आहे 16.7, कमर्शियलायझेशन, मेडिकल कॉलेज. आमच्या काही विरोध आहे, पण आमच्या हे विरोध आहे की गरीब लोक जाणार कुठे? हे काय राजशाही आणायचा विचार आहे काय? तुमची विनंती एवढंच आहे की महानगरपालिकांनी चालवायला पाहिजे.
बरोबर.
नाहीतर तुम्ही मला सांगा, एकदा Ambani हॉस्पिटल झाला, एक गरीब माणूस विदाऊट स्वीपर जाऊ शकतो आतमध्ये? नाही जाऊ शकणार. तर माझी विनंती आहे मुख्यमंत्रीजींना पण आणि मुकेश भाईंना पण की ह्याच्यातून तुम्ही लोक बाहेर निघा आणि महानगरपालिकाच्या आपली ताकद पण आहे, असं पण नाही की आपली कॅपॅसिटी नाही आहे, आपल्याकडे पैसे पण आहे आणि आपण व्यवस्थित चालू शकतो. पण महानगरपालिकेच्या हातावर नाही तर अंधेरीची जनता ह्यात मोठं आंदोलन आणि मुंबईमध्ये आम्ही लोकांना जागरूक करणार.
तुम्ही दोन लोकांना पत्र लिहिलेलं आहे, याच्यामध्ये तीन पार्टीज आहेत. एक तर Mukesh Ambani स्वतः जे टेक ओव्हर करू इच्छित आहेत, दुसरं आहे राज्य सरकार जे मुकेश Ambani कडे देऊ इच्छित आहेत, तिसरी पार्टी याच्यामध्ये आहे मुंबईचे महापौर आता नाही आहेत परंतु प्रशासक आहेत, ऍडमिनिस्ट्रेटर आहेत, तर त्यांच्याशी तुम्ही काय संवाद किंवा असं काय पत्रव्यवहार झालाय का?
करेक्ट, करेक्ट. हा, नाही, ऍडमिनिस्ट्रेटर महानगरपालिकेच्या अंडरमध्ये आहे ना. हॅलो, कारण महानगरपालिका सध्या चालवत आहे.
हा.
सध्या कोण चालवत आहे?
हम्म.
महानगरपालिका.
बरोबर.
सध्या कोणी प्रायव्हेट माणूस नाही चालवत आहे, महानगरपालिका.
हम्म.
तर हे जे बँकर्स आहे, तर बँकर्स बरोबर कोण टेक ओव्हर करणार आहे? महानगरपालिका.
महानगरपालिका.
पाणी कोणाकडून टेक ओव्हर करणार आहे? महानगरपालिकेकडून. तर बँकर्सची मला बोलून काय उपयोग आहे ना? I am not the authority, I am a public. I can talk to corporation because I am a tax payer, can request to Mukesh Ambani कारण हे एंटर करत आहे. पण बँकर्सशी मी कसं काय बोलू शकतो? मला काही राईटच नाही आहे.
बरोबर.
Their principle is to recover money.
नाही, Mukesh Ambani ने तुम्हाला काही रिस्पॉन्स दिलेला नाही तुमच्या लेटरला?
त्यांच्या पीएनी मला सांगितलं, त्यांच्या पीएनी मला जे सांगितलं मी आपल्याला रॉबर्ट म्हणून त्यांचे पीए आहे, त्यांच्याशी माझ्या बोलणं झालं.
हा. हम्म.
त्यांच्या साहेबांच्या समोर ठेवलेलं आहे, जसं साहेब रिस्पॉन्स करतील तसं मी तुम्हाला कळवू. तर त्याच्या मी काय सांगतो का, कदाचित त्यांना भेटायची इच्छा नसेल.
हम्म. बर.
He knows me very well. Mukesh Ambani मला ओळखतात.
नाही, पण राज्य सरकारला पण तुम्ही पत्र लिहिलेलं आहे, राज्य सरकारकडून काय आलंय का तुम्हाला भेटीसाठी किंवा काय?
नाही नाही नाही, त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स नाही, काही रिस्पॉन्स नाही, काही रिस्पॉन्स नाही, काही रिस्पॉन्स नाही. म्हणून आता आम्ही आता जोरात आंदोलनाच्या भूमिका आम्ही घेणार, सगळ्यांना, सर्व पक्षी सगळ्यांना बोलवणार मीटिंग. आता 2-3 दिवस आणखीन बघतो, पण we will attack, we will agitate, not attack, we will agitate. कारण आमची प्रॉपर्टी आहे, बीएमसीची प्रॉपर्टी आहे, आमचे पैसे आहेत, आमची जमीन आहे.
बरं, मग हे आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे?
ते आता ठरवू. आता आम्ही 2-3 दिवस आणखीन वाट पाहणार, कारण आमची विनंतीला कदाचित मान्य मिळाला तर संपला ना विषय, कदाचित लोकांच्या टाइम वेस्ट करायच्या, म्हणून तर आम्ही पत्र व्यवहार केलं, नाही तर गेटवर आंदोलन केलं असतं.
बर.
बर, आंदोलनाचा एक भाग आहे, परंतु दुसरा एक आणखीन एक मार्ग राहतो कायदेशीर मार्ग, म्हणजे हायकोर्टामध्ये वगैरे जाणं, तसं काय विचार करताय का तुम्ही या मुद्द्याला घेऊन?
नाही, ते शक्यता नाही, नाही, ते शक्यता नाही आहे, कारण हायकोर्टमध्ये जाऊन काही उपयोग होणार नाही आहे. आम्ही जनताच्या कोर्टामध्ये जाणार, पब्लिक कोर्टमध्ये, आणि तिथे भिडणार आणि तिथे हे लोक प्रेशरमध्ये येणार. कारण कोर्टमध्ये 2-2 महिने तारीख, 6-6 महिने तारीख, कोणी ऐकत नाही. Judiciary, with due respect to judiciary, कोणी ऐकत नाही, काही करत नाही. 2-2 महिने, 6-6 महिने तारीख देतात आणि हॉस्पिटल आपल्या हातातून निघून जाणार. आणि आम्ही आता विनंती केली, कदाचित आम्हाला विश्वास आहे की मुकेशभाई आम्हाला रिस्पेक्ट करतील, कारण ते एशियाचे मोठे व्यक्तिमत्व आहे. पण आम्हाला राजशाही नको, आम्हाला लोकशाही जीवन ठेवायची आहे आणि हॉस्पिटल मुंबई महानगरपालिकाचं आहे. आणि एवढं जे त्यांनी सहज त्यांना वाटतो मुख्यमंत्रींना की आम्ही देऊन टाकू आणि कोणी काही करेल नाही, मग त्यांना कळेल की कसं काय तुम्ही सेव्हन हिल इथे हँडओव्हर करतात, आणि मुकेश Ambani ला सुद्धा कळेल की ते कसं काय टेक ओव्हर करतात. आम्ही काय सोडणार तर नाही, आम्ही भिडणार.
बर बर, येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या आंदोलनाची भूमिका स्पष्ट करणार आहात.
तर 2-3 दिवसामध्ये सर्व पक्षी मी ठरवणार आहे, ऑल पार्टी.
हो, अर्थातच सर्वपक्षीय.
माझ्या ऐकून घ्या, ऐकून माझ्या सगळ्यांशी बोलणं सुरू आहे.
हा,
अंधेरी विकास समिती आहे ज्याच्यामध्ये ऑल पॉलिटिकल पार्टीज आहेत, त्यांनी मलाच अध्यक्ष केलाय, मला नेतृत्व दिलंय.
बर बर,
तर मी सगळ्यांशी बोललेलो आहे. दसऱ्याचा आपला सण आहे, तर दसऱ्यानंतर आम्ही बसणार आहोत आणि तेवढ्यात समजा झाला तर ह्या विषय मी घेणार, पण आमच्याकडे खूप विषय आहे. पण हे विषय not only Andheri, संपूर्ण मुंबईसाठी हे विषय एक मोठा विषय आहे. 1500 बेड उपचार कोविडमध्ये 1800 बेड आम्ही उभा केला आणि 50 कोटी दर महिन्याचा खर्च आहे, टॅक्सपेयर पैसे भरत आहेत. आणि मुंबई महानगरपालिकाचं 40-50 हजार कोटी बजेट आहे, महिन्याचे 50 कोटी काहीच नाही, काहीच नाही. पाहिजे तर तुम्ही एक उपचार वाढवा ना, पण हे हॉस्पिटल ठेवा आपल्याकडे, 10 रुपयामध्ये उपचार होतो.
बरोबर. त्याच्यातून बरोबर, त्याच्यातून म्हणजे गरिबांना फायदा होणारच आहे, जे टॅक्सपेयर्स आहेत त्यांना तर फायदा होणारच आहे, शिवाय रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध होणार आहेत. 1800 बेडचं जर हॉस्पिटल जर बनवलं आणि ते बीएमसीने जर चालवलं तर मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची भरती होऊ शकते, मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्माण होऊ शकतो.
Yes,
हा एक त्यातला महत्वाचा भाग आहे.
correct, correct, yes, अगदी
तर दसऱ्यानंतर तुम्ही म्हणताय, विजयादशमी नंतर आपण बघूया तुमच्या आंदोलनाची दिशा काय आहे. तोपर्यंत जर तुम्हाला Mukesh Ambani किंवा त्यांच्या लोकांकडून काही रिस्पॉन्स आला आणि ते स्वतःहून जर ह्या गोष्टी सोडण्यास तयार असतील जनतेची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून, तर हे चांगलंच होईल.
ठरवणार.
बघूयात आता पुढे काय होतंय. दसऱ्यानंतर, विजयादशमी नंतर पुन्हा आपण आपल्याशी संपर्क करू आणि पुन्हा या विषयावरती पुढची तुमच्या आंदोलनाची काय भूमिका असेल त्यावर नक्कीच चर्चा करूया. तुर्तास आपण इथेच थांबूयात. राजेश शर्मा सरांचं पुन्हा एकदा आभार. धन्यवाद सर.